हाय मित्रांनो, नमस्कार.
डोंगर आहे ना.
तर आज बघा आम्ही कुठे आलो आहे फिरायला. किती छान असं वातावरण आहे, बघू शकता. खूप छान वातावरण आहे.
विहीर पण आहे.
इकडे आता नवीन नवीन घरं झालेत आणि इकडे आता जांभळीची झाडं खूप आहेत. आम्ही चाललोय.
तिकडे जांभूळ लागले. जांभळीच्या झाडा काटे असतात ना?
हां,
हा इकडं पण.
जांभळीची झाडं. चला इकडून या रस्त्याने चला, इकडून इकडून चला.
इकडून जातो ना.
हां, छान असं वातावरण आहे.
अरे इकडं पण झालं तिथं का?
व्हिडिओ वगैरे करायला पण लोकेशन लय भारी आहे. मस्तपैकी कोण नाही इकडं बघायला. लय व्हिडिओ इकडे यायला पाहिजे व्हिडिओ करायला. संध्याकाळचं भारी वाटते बसायला याला.
हम्म.
आम्ही दररोज सकाळचं इथंच इकडेच यायचं मॉर्निंग ह्याला फिरायला राऊंडला.
मॉर्निंग. मॉर्निंग.
खूप असं भारी वातावरण वाटतंय बघा.
गाडी आली. हवे खड्डे आहे, खाली खड्डे आहे.
भात लावत असतील बसाडी तिथं.
भात नाही, पावसाळ्याचं लय हे असतंय.
खड्डे भरपूर आहेत.
इकडे फार्म हाऊस पण आहे ना इकडं. तो तिकडं तो आहे ना, तो फार्म हाऊस आहे. आणि ते बंगले आहेत तिकडचे. इकडची पोरं तिकडं जातात इथून शाळेत, माहिती आहे का? तिकडं जातात शाळेत. आणि ही सगळी इकडे ही बाग आहे ना, इकडं बघा, ही सगळी इकडं बाग आहे ना, चिकूची बाग आहे. जांभळीची झाडं भरपूर आहेत.
फोर व्हीलर जाते.
इकडं एक रोड आहे.
कुठं बसूया? कशी आहे बघा वरती जांभळं किती आहेत, बघितलं का? भरपूर जांभळं आहेत.
हम्म.
हे बघ कशी पाडायची बरं.
तुला कुठे जाते?
हे बघ, हे बघ, काळे काळे जांभळं, लय जांभळं आहेत. पण चढायचं कसं आहे, आपल्याला चढता येत नाही मेन म्हणजे. खूप जांभळं आहेत बघा या जांभळीच्या झाडावरती. बघा लय सगळी जांभळीची झाडं आहेत.
गेले बारीक होत.
हो, ही बारीकच जांभळं आहेत. मग बारीकच जांभूळ आहे, पण ना ताजी नाही पडली, खाऊ नको हं. ताजं जांभळं लगेच समजतं आहे की नाही.
हम्म.
काल ना त्या काकीने दिली नव्हती जांभळं, नाही ती ताजी नाही आहेत.
तिकडं बघू चला.
चल पुढे बघूया.
तिकडं आहे ते एक आहे.
एखादी काठी पाहिजे होती पाडायला म्हणजे खाली. ए संभाव चल, भरपूर झाड आहे जांभळीची.
हा बघ,
पिलूचा हात पकड.
इथं तर नाही चांगलं.
हा बघ, हा बघ, मम्मा पडला.
हां नाही, हे बघा काय सांग, एवढे ही नाही आहेत, खाली पडलेली आहेत ती. ते बघा तुम्हाला झाड दिसतंय का बघा केवढे मोठे. ही सगळी इकडे जांभळीची झाडं आहेत, बरीच जांभळीची झाडं आहेत. आणि संध्याकाळची फिरायला पण लोक येतात भरपूर इकडं.
आंब्याचं एक पण नाही.
आम्ही टाकळ्याची भाजी घ्यायला इकडेच येतो पावसाचं.
इथे एक मोठा खड्डा आहे इथं.
खूप छान असं वाटतं बघा, भारी वाटतं. बघा इथं आहे का, इथं आहे का बघा. ह्या झाडा इथंच चला, इकडे ह्या साईडला.
कोणीकडे इकडं?
ही बघा इकडून, इकडून आहे का, इकडून या.
इकडं काय आहे? कसं आहे?
ती चिकू बिकू आहे, जांभळीचीच आहे तिकडं पण भरपूर झाड. ते बघा तिथे पण भरपूर जांभळीची झाड आहेत.
तिकडे जा.
हे बघा इथे बघा, इथे समोर बघूया येते का नाही, तर मग तिकडे जाऊया.
इकडे आहे ना हा.
येईला बघ, नीट पकड, काय दगड बघ पायाखाली.
पिल्लू.
मला वाटलं काका येतील, पाडता आलं असते. हे बघा, हे बघा किती खाली पडलेत. पण ते
त्याला म्हणलं मी
हे बघ खाली बघ किती पडली आहे.
चला आम्हाला काय दोघात तोडाय, ती ती बाई तशी मी अशी ती कोण जाणार आहे झाडावर.
कशी तोडायची बघा ना, खाली किती आहेत, पण तोडायची कशी?
दगड मारे काय?
दगडान फुल पडणार होत.
काठी पाहिजे होती लांबड लांब काठी. नेली नाहीत पोरांनी ह्या जांभळीवरची पण जांभळं. त्याच्यावर आहेत का काय माहिती तिकडं.
नाही ते याला.
हे बघा कशी जांभळीची झाडं आहेत सगळी बरं का, इकडे सगळी जांभळीची झाड आहेत सगळी, बघू शकता.
नाही याला. याला आहे का त्याला नाही जांभळं त्याला.
त्याला आहे का काय माहिती, त्याला पण आहेत वाटतं. मग पिल्लं पकड.
लवकर या पाय असं हे बघ, तिथंच झालं तर मॅडम.
तर चला मित्रांनो, बाय बाय.
बारीक आहे तर.
व्हिडिओ पण म्हटलं इकडे येऊन व्हिडिओ करा, व्हिडिओ पण छान निघतील.
एवढ्या लवकर जात नाही जांभळं.
आपण आलेलो का?
हा याला हाय का,
नाही अजून टाईम आहे.
मामा याला हाय.
याला हाय तर.
आहेत ना, आहेत, पण ते पाडायचे कसे?
तू काय तिथे काय?
हे बघा, हे बघा इकडं, ओ काकी बघा हाताजवळ दिसली का? पण ती येतात काय?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हे बघा येत आहेत, हे बघा, हे बघा. याला बघा, ह्या ह्या जांभळीला हाताला झाडा येत आहेत जांभळं बरं का.
फिरायला येत नाही ना.
हा हे बघा, ही वडा आहे का? ते बघ, ते बघ, ते खा, ते बघ, तो लाकडू बघ. आण.
काही आणलं पण नाही.
बघ.
तबाक, तबाक, तबाक.
हे बघा पाडा काकी, हे बघा पडली संभवणी पाडा. पण एका ठिकाणी जमा कर, पाडशील तेवढीच जमलं
बघ. हे सगळं हे चिकाय ह्याला काल काल.
काळ. हे बघा छान अशी जांभळं आहेत.
टाकी लक्ष ठेवा परत ते.
सर का सर.
मामा सरक.
दगड मारतो त्याच्यात पाडा काठीने.
हा हे बघा याला पण होत वरी चढाय आलं असतं.
दे इकडं.
येस.
छान मस्त आहेत. पडली पडली जमव, ही कर, थांब तेवढीच जमव. तर बाय बाय सगळ्यांना. हे बघा
या मला समजत नाही.
झाडं.
सर.